गंगापूर शहरात पुन्हा एकदा धक्कादायक गुन्ह्याची घटना घडली असून चार ऑगस्ट रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास गंगापूर वैजापूर रोडवरील वर्धमान रेसिडेन्सी येथील एका ज्वेलर्स व्यापाऱ्याच्या घरी तीन दरोडेखोरांनी धाडसी दरोडा टाकून पती पत्नीस मारहाण केली. तसेच सुमारे तीन लाख रुपये रोख आणि दोन तोळ्यांचे सोन्याचे गंठण लंपास केले. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. ज्योतिर्लिंग ज्वेलर्सचे मालक आनंदराव निवृत्ती पाटील हे त्यांच्या पत्नीसमवेत वर्धमान रेसिडेन्सीमध्ये वास्तव्यास आहे. नेहमीप्रमाणे दुकान बंद करून ते संध्याकाळी आठ वाजता घरी परतले. रात्री दहाच्या सुमारास पती पत्नी जेवण करत असताना तीन दरोडेखोरांनी कोयत्यासह घरात घुसून दरवाजा आतून बंद केला. दरोडेखोरांनी शस्त्राचा धाक दाखवत पती पत्नीस दमदाटी केली. मात्र आनंदराव पाटील यांनी धाडसाने प्रतिकार करत दोघा दरोडेखोरांशी झटापट केली. या झटापटीत तिसऱ्या दरोडेखोराने कोयत्याने त्यांच्या डोक्यावर वार करून त्यांना गंभीर जखमी केले. यानंतर पत्नीलाही मारहाण करत दोघांचे हातपाय बांधले आणि तोंडात कपडा कोंबला. यानंतर दरोडेखोरांनी घराची झडती घेतली. यावेळी त्यांनी अडीच ते तीन लाख रुपये रोख आणि पाटील यांच्या पत्नीच्या गळ्यातील दोन तोळ्यांचे सोन्याचे गंठण चोरले. संपूर्ण घटना सुमारे अर्धा तास चालली. नंतर दरोडेखोरांनी घराच्या बाहेरून कडी लावून पलायन केले. पती पत्नींनी एकमेकांचे हातपाय सोडवत खिडकीतून मदतीसाठी आवाज दिला. आवाज ऐकून धावून आलेल्या शेजाऱ्यांनी दरवाजा उघडून त्यांची सुटका केली, परंतु तोपर्यंत दरोडेखोर पसार झाले होते.
काय झालं, कसं झालं?
काय आले जेवाय बसले ते आमच्या घरचे.
हां.
मी साफसफाई करत होतो किचन वाटा.
अच्छा.
एक जण आला, काय नाव विचारलं हिनं, तेच राह तेच राहतेत का आणि होय ते नाही, इथं नाही, तिकडं काय आहे. बरंच म्हणून तर तवर त्यानं ती बंदूक कसली होती काय माहिती, त्याच्या ह्याच्या बंदूक दाखवली, ही पळत आली माझ्याकडं आणि तवर मागणं दोघं जण आणखी ते हत्यार घेऊन त्यांना घुसले आत.
अच्छा. किती लोक होते?
तिघं जण.
तुमचं नाव काय?
आनंदराव निवृत्ती पाटील.
घटना किती वाजता घडलेली आहे?
अं, दहा वाजता.
तुम्ही काय करत होते?
अं, मी साफसफाई करत होतो, मॅडम आमच्या घरी जेवत होत्या बाहेर तो हॉलमध्ये.
हां. अच्छा.
हां, सांगितलं साहेबांनी.
धमकी काय दिली?
केस मागे घ्या नाही तर तुम्हाला जेवण ठेवणार. आता केस कुठली मागे घ्यायची ते आम्हालाच कळणार.
कोणती केस होती?
केसच नाही तर का नाही, आम्ही कोणाला केलीच नाही तर.
ते ह्याचं सांगा ना, एल सी कॉलेज दोन होतं तेव्हा
गंभीर जखमी झालेल्या आनंदराव पाटील यांना तातडीने उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. डॉक्टर रशीद शेख यांनी प्राथमिक उपचार करून त्यांना पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथे हलवले. घटनेची माहिती मिळताच गंगापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कुमारसिंग राठोड यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी संपूर्ण घटनेचा आढावा घेत दरोडेखोरांचा शोध सुरू केला आहे. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात येत असून लवकरच आरोपींचा छडा लागेल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. VISION PLUS NEWSसाठी आलीम चाऊस, गंगापूर.